MIM काय आहे, ते उद्या पाकिस्तानला सोबत घेतील निवडणुका जिंकण्यासाठी, त्यांचा काही भरोसा राहिलेला नाही.
MIMचा पाठिंबा घेऊन मोर्चा जो आहे तो निघतोय. दुसरं, महाविकास आघाडीचे नेते इलेक्शन कमिशनरला भेटणार आहेत, तिथे अबू आझमी सुद्धा त्यांच्यासोबत आहे. तिकडे MIM आणि ते अबू आझमी जवळ का घ्यावं लागतं?
MIM काय आहे, ते उद्या पाकिस्तानला सोबत घेतील निवडणुका जिंकण्यासाठी, त्यांचा काही भरोसा राहिलेला नाही. आणि त्यामुळे पाकिस्तानचे झेंडे त्यांनी मागच्या निवडणुकीत नाचवलेच होते. दहशतवादी जे काही होते त्यांच्या कबरी देखील सजवण्याचं काम मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी जे जे काही करता येईल ते करू शकतात, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार 2019ला सोडलेले आहेत.
सर, उपमुख्यमंत्री पद जे आहे, उपमुख्यमंत्री पद जे आहे ते घटनात्मक नाहीये असं छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंनी
नाही, अमित शहा. शेतकरीच्या बांधावरती शिवसैनिक जात आहे.
काय म्हणाले?
उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री पदावरती टीका केलेली आहे की ते घटनात्मक नाहीये.
जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल, अशी 2.5 वर्ष ते सातत्याने
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचे काय ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलोय आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.